नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? श्रीकृष्णाष्टमी आता जवळच येत आहे, अगदी काही दिवसांवरती. तर त्यानिमित्त मी कलाकंद बर्फी बनवणार आहे. अगदी मिठाईवाल्याकडे मिळते तशी सेम टू सेम आणि अगदी सहज आणि साध्या सोप्या पद्धतीने साखर न वापरता आपण ही मिठाई बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो मस्त असं पनीर घेतलेलं आहे, फ्रेश पनीर घेतलेलं आहे आणि अमूल मिठाई मेड घेतलेलं आहे, म्हणजे मिल्क मेड. दुधाची पावडर लागणार आहे दोन कप. हे परफेक्ट प्रमाण आहे आणि मस्त अशी म्हणजे कमी गोड आणि जास्त पण गोड नाही, एकदम बॅलन्स अशी गोड होते. आणि मस्त अशी आता पनीर आपण पहिल्यांदा किसून घ्यायचं आहे. मी पनीर आहे तो एकदम फ्रेश घेतलेला आहे आणि आता आपण कढईमध्ये पनीर आहे तो आपण घालून घेऊया. आणि आपल्याला याच्या ह्यासाठी नॉनस्टिकची कढई लागणार आहे, म्हणजे खाली चिकटायला नको म्हणून. तर पनीर मस्त असं बारीक असं किसून घेतलेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण मिल्कमेड घालायचा आहे. तीनशे ऐंशी ग्रॅमचा हा टीन आहे तर तो घालायचा आहे. जर तुम्ही जास्त गोड जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्यामध्ये तुम्ही अजून साखर याच्यामध्ये पाव कप साखर याच्यामध्ये ॲड करू शकता, पण बरोबर गोड झालेली, म्हणजे व जास्त गोड नव्हती आणि कमी पण गोड नव्हती, बरोबर बॅलन्स गोड झालेली. आणि सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि सर्व मंद आचेवरतीच आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. आणि श्रीकृष्णाला आता दही दुधाचे सर्व पदार्थ आवडतात म्हणून तर त्या निमित्ताने हे करायचे आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने पण केलेली. तर आता आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घातली, एक कप पहिल्यांदा आपण घालून घेतलेली आहे आणि चांगले लम्स आहेत ते आपण हे करून घ्यायचे आहेत, वेगळे करून घ्यायचे आहेत, कारण दोन्ही कप एकत्र आपण घातले तर मग लम्स होऊ शकतात ह्याच्यामध्ये, म्हणून तर एक एक कप घालून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये दुसरा पण कप मी घातलेला आहे मिल्क पावडर आणि तो चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि सर्व आपल्याला प्रोसेस ही मंद आचेवर करायची आहे. अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये आपली मिठाई तयार होते मस्त अशी. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तूप घातलेलं आहे मी. हे तूप घालून परत एकदा मिक्स करायचे, कारण पनीर आणि मिल्क पावडर आणि आपण ह्याच्यामध्ये मिल्क मेड घातले त्यामुळे तूप घालायची जास्त गरज नाहीये, म्हणून मी यामध्ये अर्धा चमचाच फक्त तूप घातलेलं आहे. इथे आता आपण काही केसरच्या काड्या घालायच्या आहेत. केसरने मस्त असा सुगंध येईल आणि कलर येईल थोडा, म्हणून तर ह्याच्यामध्ये केसरच्या काड्या घालायच्यात आपण. परत एकदा आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आता सारण आपण जे मिश्रण केलेलं आहे मिठाईचं ते थोड्यापैकी घट्ट झालेलं आहे, बघू शकताय. आणि केसरचा पण कलर मस्त असा उतरलेला आहे ह्याच्यामध्ये मिठाईमध्ये. अजून एक पाच ते सात मिनिटं आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. घट्ट असा गोळा व्हायला पाहिजे. हे बघा मस्त असा घट्ट असा गोळा झालेला आहे, कुठेही म्हणजे हे झालेलं नाही, पातळ वगैरे झालेलं नाहीये. तर मस्त असं हे आपलं मिठाईचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये आणि ट्रेमध्ये काढून घेऊया.
इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये आपल्याला जेवढ्या मोठ्या आकाराची जाडीची आपल्याला मिठाई पाहिजे त्या आकाराचा आपण पसरवून घ्यायचं आहे. आणि एका ट्रेमध्ये पण काढणार आहे, कारण एकाच ह्या प्लेटमध्ये भरपूर अशी जाडी होत होती म्हणून तर मी हे केलेलं आहे. आता एका ट्रेमध्ये पण काढून घेतलेलं आहे. ट्रेला अजिबात तूप वगैरे काही. इथे आपण मिठाई चांगली अशी दाबून अशी म्हणजे हे करून घ्यायचे, प्रेस करून चांगली घ्यायचे, म्हणजे कुठेही गॅप राहायला नको. सर्व बाजूने व्यवस्थित अशी पसरून घेते मी. आणि त्यावरून आपण पिस्त्याचे काप किंवा बदामाचे काप आपण घालू शकतो. आणि मस्त हे बघा खालून पण असं केशर दिसतंय, तर केशरचा कलर उतरायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यावरती बदामाचे काप घालून घ्यायचे, पिस्त्याचे काप पण घालू शकता तुम्ही आवडीप्रमाणे आपल्या. आणि थोडेसे असे हाताने आपण प्रेस करून घ्यायचे, म्हणजे त्यावरती लाल म्हणजे चांगले असे बसतील बदाम ते. या प्लेटमध्ये पण केली आणि ट्रेमध्ये पण केली आहे. मस्त अशी अर्धा किलोमध्ये ब अर्धा किलो पनीरमध्ये भरपूर अशी मिठाई झाली आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचा म्हणजे मिठाईला ते बदाम चांगले असे लागले जातील. आता आपण हे फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर फ्रीजच्या बाहेर आपण एक तासासाठी सेट व्हायला ठेवून द्यायचे, एक ते दीड तास. आणि फ्रीजमध्ये एक अर्धा तासासाठी किंवा प वीस मिनिटासाठी आपण हे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचे. आणि नंतर मग स्लाइस करून आपण कट करून वड्या करून घ्यायचे ते जेवढ्या आपल्याला छोट्या मोठ्या आकाराच्या पाहिजे त्या आकारामध्ये आपल्याला करून घ्यायचे ते. आणि मस्त अशी वडी होते, कलाकंदची बर्फी बोलतो आपण. मस्त कलाकंदची बर्फी अगदी भारी घरच्या घरी अगदी मस्त अशी होते. अगदी स साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेली आहे. मस्त अशी आता मी हे कट करून घेतलेले आहे. आता आपण थोड्या वेळानंतर आपण हे बर्फी आहे ती कट करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला मी हे करून दाखवते. हे बघा मस्त असा थोडासा सुकलेली आहे बर्फी. आणि ह्या प्लेटमधले पण मी काढलेले आहे. प्लेटमधले अगदी सहज निघतात आहे, बघू शकता. मस्त अशा आपल्या कलाकंदची बर्फी आपली तयार झालेली आहे आणि झटपट अगदी होते. आणि बघू शकताय प्लेटमधून अशी अगदी सहजरित्या निघ निघाली जाते याच्यातून. अशाच प्रकारे सर्व बर्फी मी काढून घेते आणि सर्व करते. एकदम भारी अशी बर्फी आपली तयार झालेली आहे. आता मी सर्व करते एका प्लेटमध्ये आणि एकदम मस्त झालेली बर्फी. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. आता आपण ट्रेमधली जी बर्फी आहे ती पण तुम्हाला मी काढून दाखवते. ही प्लेटमधली काढून दाखवली तुम्हाला. आता जी ट्रेमध्ये आहे ती पण काढून दाखवते. अजून ह्याच्यामध्ये एवढ्या बर्फी आहेत आणि टेक्स्चर बघू शकता ह्याच्यामध्ये एकदम भारी असं टेक्स्चर आलेलं आहे, एकदम मऊ असा, एकदम कुठेही जास्त सुकलेली नाही, काही नाही, मस्त एकदम अशी बर्फी झालेली आहे.
हे एवढ्या अजून झालेले आहेत, म्हणजे पस्तीस छत्तीस बर्फी झालेल्या एवढा पनीर अर्धा किलो पनीरमध्ये. आणि ही पण बर्फी मस्त झालेली, ही पण ट्रेमधली जी आपण सेट केलेली ती पण बर्फी बघू शकताय, त्याची पण मस्त अशी बर्फी निघालेली आहे. एवढ्या बर्फी झालेल्या आहेत. तर मस्त अशी घरच्या घरी तुम्ही पण अशी बनवून बघा आणि मस्त अशी ही बर्फी आपली तयार झालेली आहे. चला आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. अजून आपल्या चॅनलवरती नव नवीन व्हिडिओ आहेत, थाळी आहेत, भरपूर प्रकारच्या थाळी बनवलेल्या आहेत, तर त्या पण नक्की बघा आणि मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.